बघा, किशोरने एक वस्तू रहीमला 10% नफ्याने विकली. रहीमने ती वस्तू जॉनला 20% नफ्याने विकली असता रहीमला 70 रुपये रक्कम जास्त मिळाली, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती असा प्रश्न. विविध स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी मायबाप प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नाचं निरसन केल्याशिवाय जीवाला चैन पडत नाही. ओके, लक्ष द्या. किशोरने एक वस्तू रहीमला 10% नफ्यानं विकली. रहीमने ती वस्तू जॉनला 20% नफ्यानं विकली असता रहीमला 70 रुपये रक्कम जास्त मिळाली, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती सर? लक्ष द्या. इथं नफ्याच्या टक्केवारीतील फरक किती आहे? 10%. म्हणजे हा 10% फरक म्हणजेच जास्तीचे मिळालेले 70 रुपये. नफ्याच्या टक्केवारीतील फरक 10% म्हणजेच हे आगाऊ मिळालेले 70 रुपये. लेकरांनो, असा प्रश्न करा की अशी कोणती संख्या आहे जिचे 10% म्हणजे 70 रुपये होतात? लक्ष द्या. उदाहरणार्थ अशी यक्स ही संख्या आहे जिचे 10% म्हणजे 70 रुपये होतात. हे समीकरण आपल्याला उत्तराप्रत घेऊन जाणार आहे. याची मांडणी लक्षात घ्या. यक्स गुणीला 10% मांडतात कसे? तर 10 छेदस्थानी 100 समोर बराबर 70 रुपये. यक्स 10 सोबत गुणीला हा गुणाकार 10 यक्स छेदस्थानी 100 बराबर 70. आता 10 यक्सला एकटं करा, 70 कडे जाताना 100 आता गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. 10 यक्स बराबर हा गुणाकार 7000. यक्सला एकटं करा, 7000 कडे जाताना 10 आता भागीला शून्याला शून्य गायब, यक्स बराबर 700 रुपये.
याचा अर्थ त्या वस्तूची मूळ किंमत किती हो? 700 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. आणि काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर जरूर पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन लगेच केल्या जाईल. ओके.